नमस्कार मैत्रिणींनो, अनु क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नऊवारी साडी शिकण्याची सोपी पद्धत पार्ट दोन पाहणार आहोत. हे आपण अस्तर कटिंग करून पार्ट वनमध्ये बघितलेलं आहे आणि हे नऊवारी साडीचे पार्ट आहेत. चला तर मग सुरुवात करूया. अशा प्रकारे आपण आता लेफ्ट पार्ट घेतलेला आहे आणि लेफ्ट पार्टला आपण साडीचा सुद्धा लेफ्ट पार्ट जोडायचा आहे. त्यासाठी मी अशा प्रकारे चुन्या करून घेऊन त्याला शिलाई करून घेणार आहे. तर ते इथे इथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचे आहे. हे असे दिसेल. याला व्यवस्थित पिनअप करून घेतल्यावरही शिलाई करू शकता. वरची साईडसुद्धा शिलाई करून झालेली आहे. आता आपण काष्टा तयार करणार आहोत. त्यासाठी खालील भाग घेऊन त्याला सुद्धा चुन्या करून घेऊन त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. सर्व चुन्या झाल्यावर त्याला प्रेस जरी केली तरी आपल्या चुन्या ह्या छान दिसतात. प्रत्येक प्लेटला तुम्ही पिनांचा वापर केला तर ते सटकणार नाही आणि व्यवस्थितही दिसेल. हा आपला लेफ्ट भाग तयार झालेला आहे, तो असा मी ठेवलेला आहे. त्यानंतर आता राईट पार्ट घेतलेला आहे आणि त्याला सुद्धा अशा प्रकारेच आपल्याला जोडून घ्यायचा आहे. नऊवारी साडी शिवताना आपल्याला प्रत्येक पार्टला कोणता पार्ट कुठे जोडायचा त्यासाठी व्यवस्थित माहिती घेणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. आता मी हे अशा प्रकारे जोडून घेत आहे. जोडल्यानंतर हे आपल्याला चुन्या केल्यावर असे दिसेल. हा आपला राईट भाग असल्यामुळे राईट भागवर आपल्या Rajlakshmi साडीच्या चुन्या येतील. त्या प्लेट आपण आता करणार आहोत. त्या अगोदर आपण इथल्या साईडला पदर जोडायचा आहे. पदर जोडताना खालील भाग आपल्याला खाली लावायचा आहे आणि वरच्या साईडने चुन्या करून घेऊन ते सुद्धा शिलाई करून घ्यायचं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलवरील सगळे व्हिडिओ दिसतील. आता अशा प्रकारे आपण हे पदर जोडून घेतलेला आहे. पदर जोडल्यानंतर पदराला बाजूला सारून खालील भागावर आपल्याला प्लेट करायच्या आहेत.
आता इथे आपल्याला Rajlakshmi साडीसाठी अशा प्रकारे प्लेट करायच्या आहेत. प्लेट करताना एकावर एक एक दोन प्लेट आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहे. सेट करताना पिन लावली तर ते सरकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि पिनअप करून घ्यायचा आहे. तुमचा कापड जर तीन मीटरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही चार प्लेटसुद्धा घेऊ शकता. मी सध्या दोनच प्लेट घेतलेले आहेत आणि त्याला शाही मस्तानीसारखं वरवर न्यायचं आहे, त्यामुळे आपल्या शाही मस्तानीसारख्या प्लेट्स तयार होतील. पण प्रत्येक प्लेट टाकताना आपला कापड हा सरळ आणि व्यवस्थित प्लेट यायला हवी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मी दोन प्लेट केल्यानंतर त्यांना पुन्हा पिनअप करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे वरच्या साईडने व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. साडीला फिनिशिंगसाठी आपल्याला अशा प्रकारे प्लेटला पिना लावणे खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. प्लेटमध्ये आपल्याला दीड दीड इंचाचा भाग त्रिकोणमध्ये सोडायचा आहे आणि वरच्या साईडने प्लेट तयार करताना पूर्ण प्लेट ही आपली चार इंचाची यायला हवी, म्हणजे आपल्या प्लेट्स ह्या एकसारख्या येतील. प्लेट घेताना माप आपलं एकसारखं यायला हवं, म्हणजे आपली साडी ही कमी जास्त होणार नाही आणि साडी ही छान दिसेल. अशा प्रकारे पूर्ण प्लेट तयार करून घ्यायचे आहे. या अगोदरही व्हिडिओ आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. आता आपली साडी ही अशा प्रकारे मी पूर्ण तयार करून घेतलेली आहे. ॲरो दाखवला तिथून आपल्याला Rajlakshmi साडीच्या प्लेट्स तयार करायच्या आहेत. त्यासाठी मी अशा पिना ह्या थोड्याफार काढून घेत आहे आणि तुम्हाला राजलक्ष्मीचं look कसा तयार होईल ते सांगत आहे. आता प्रत्येक प्लेट आहे आपली आपल्याला जोडून घ्यायची आहे. त्यासाठी अशा प्रकारे त्रिकोणवर आपल्याला प्रत्येक त्रिकोण ठेवत जायचा आहे आणि तिथे पिन लावून घ्यायची आहे. ही साडी घातल्यावर अशा प्रकारे दिसेल. या साडीचं look ह्या साडीच्या ओच्यावरच अवलंबून आहे. त्यासाठी आपल्याला ओचा हा सुटसुटीत आणि छान बनवायचा आहे. मी अशा पूर्ण प्लेट्स लावून घेतलेल्या आहे. याला आपण अशा प्रकारे बोटाने क्रॉस करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली साडी ही छान दिसेल. अशा प्लेट्स पूर्ण तयार करून घेतल्या की आपली Rajlakshmi साडी ही तयार होईल. साडीचं look हे त्याच्या ओच्यावर अवलंबून असल्यामुळे प्रत्येक ओचा हा व्यवस्थित यायलाच हवा आणि ही अशी कळ्यांसारखी सुंदर साडी आपल्याला दिसणार. nauvari saree ही घातल्यानंतर आपल्याला समोरचा भाग हा व्यवस्थित उजव्या पायावरच यायला हवा, त्यासाठी ही अशी पूर्ण सेटिंग असते.
ही साडी घातल्यावर अशा प्रकारे दिसते. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग धन्यवाद.